12 नोव्हेंबर वार गुरुवार या दिवशी आहे कालभैरवनाथ जयंती, म्हणजेच उद्या ही जयंती आहे. कालभैरव जयंती किंवा भैरव अष्टमी दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला साजरी केली जाते. या दिवशी भगवान शंकरांचा उग्र रूपाचे म्हणजेच कालभैरवांचे पूजन केले जातं, कारण या दिवशी ते प्रकट झाले होते. या पूजेमुळे भीती, नकारात्मक शक्ती, पाप आणि शनीच्या वाईट प्रभावामुळे मुक्ती मिळत असते. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ज्यांना उद्या कालभैरवनाथ जयंतीला काहीच उपाय करता येणार नाही त्यांना मी असा एक उपाय सांगणार आहे जो केल्याने तुमच्या मागची जी साडेसाती आहे, शनीची असू द्या, राहूची असू द्या, ही साडेसाती निघून जाणार आहे. तर ती सेवा, तो उपाय कोणता करायचा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे माझे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. उद्या म्हणजेच 12 नोव्हेंबर या दिवशी कालभैरवांचा जन्म झाला होता. ते शिस्तीचे देवता होते, ते तांत्रिक देवता सुद्धा होते. जर कोणाला कुष्ठरोग झाला असेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या पत्रिकेमध्ये शनीचा दोष असेल, राहूचा दोष असेल तर तुम्हाला काही उपाय करायची गरज असते. पण हे उपाय करत असताना खूप श्रद्धेने आणि खूप विश्वासाने जर तुम्ही हे उपाय केले तर त्या उपायांचा, त्या सेवेचा प्रभाव तुमच्या जीवनावर नक्कीच पडतो. पण त्यासाठी मनामध्ये श्रद्धा असावी लागते आणि विश्वास असावा लागतो. जर तुम्हाला शनीची साडेसाती असेल किंवा राहूची साडेसाती असेल तर तुम्ही या दिवशी जर काही उपाय केले तर त्या उपायामुळे तुमच्या आयुष्यामधील शनीची साडेसाती नक्कीच दूर होणार आहे. त्यासाठी तुम्हाला उद्या कालभैरवांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला दान करायचं आहे. काळभैरवांचं वाहन म्हणून काळ्या कुत्र्याला मान दिला जातो. जर तुमच्याकडे काळं कुत्रं असेल तर तुम्ही त्याला अन्नदान करू शकता. बघा, आपण नैवेद्याला आपण वांग्याचं भरीत आणि भाकरी तर दाखवणारच आहोत, पण तुम्हाला काळ्या कुत्र्याला जर काहीतरी गोड खायला तुम्हाला देता आलं तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, आपण एक चानकी बनवतो, ती चानकी तुम्हाला बघा थोडंसं कणकेचा गोळा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा आहे आणि याची पोळी बनवून तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे, दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही जेवढं तुम्हाला दान करता येईल, मुक्या प्राण्यांना तुम्हाला दान करता येईल तेवढं तुम्हाला दान करायचं आहे. बघा, कालभैरवांच्या मंदिरात किंवा जर तुमच्या शेजारी जर कालभैरव मंदिर नसेल तर महादेवांच्या मंदिरात तुम्हाला मोतीचूर लाडूसुद्धा दान करायचे आहेत. राहू आणि शनी महाराजांचा जर तुम्हाला काही त्रास असेल तर उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला असा एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामुळे तुमच्या आयुष्यातील राहू महाराजांची आणि शनी महाराजांची जी काही साडेसाती आहे ती साडेसाती निघून जाणार आहे. तो दिवा म्हणजे चारमुखी दिवा आपल्याला करायचा आहे. बघा, पंती लावायची नाही तर आपल्याला कणकेचा दिवा लावायचा आहे. तो कणकेचा दिवा त्या पिठात आपल्याला मीठ हळद काहीच टाकायचं नाही, तर एक साधा कणकेचा दिवा आपल्याला बनवायचा आहे. तो चारमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चार बाजूला चार वाती लावायच्या आहेत. बघा, चार वाती म्हणले की आपल्याला दोन वात करून एकच वात करायची आहे, दोन वाती घ्यायच्या आहेत, त्याची एकच वात करायची आहे. असं आपल्याला चार बाजूला चार वाती लावायच्या आहेत, म्हणजेच तुम्हाला 8 वाती लागणार आहेत. तर ह्या वाती तुम्हाला असं लावून तुम्हाला चौमुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर तुम्हाला तिळाचं तेल त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामध्ये काळे उडीद किंवा काळे तीळ तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला हा दिवा मंदिरात जाऊन कालभैरवांच्या किंवा महादेवांच्या मंदिरात जाऊन जर दिवा हा लावता आला तर तिथे सुद्धा तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि तुमच्या घराच्या बाहेर सुद्धा तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता बघा, जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर जाता तेव्हा आपल्या डाव्या बाजूला हा दिवा लावायचा आहे आणि जेव्हा तुम्ही घरात येता ती आपली उजवी बाजू, असा तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावत असताना तुम्हाला एका डिशमध्ये तांदूळ, एक डिश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्याच्यावर हळद कुंकू व्हायचं आहे आणि मग तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा असाच आपल्याला जमिनीवर ठेवायचा नाही. जर तुम्हाला मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुमच्या घरातल्या कोणालाही हा दिवा लावायला सांगू शकता, पण जर तुम्हाला सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. आता हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला काळभैरवांना प्रार्थना करायची आहे.
की माझ्या आयुष्यामध्ये जी काही शनीची राहूची साडेसाती आहे ती साडेसाती निघून जाऊ दे, माझ्या आयुष्यामध्ये सगळं व्यवस्थित होऊ दे आणि तुमचा आशीर्वाद माझ्यावर कायम सदैव राहू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा दिवा तुम्हाला संध्याकाळी 6 किंवा 6:30च्या नंतर तुम्हाला हा दिवा तुमच्या घराच्या बाहेर लावायचा आहे. ज्यांना कोणाला उद्या या जयंतीनिमित्त काहीच उपाय किंवा सेवा करता येणार नाही त्यांनी हा एकच उपाय करावा. हा एक उपाय केल्याने सुद्धा तुम्हाला सगळ्या सेवेचं फळ मिळून जाईल. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.